नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्याकडे Good News घेऊन आलेली आहे तुम्हाला सांगण्यासाठी की महाराष्ट्राचा आपला जो cutoff किती राहणार आहे असं प्रत्येक विद्यार्थी मला विचारत आहे. तर मी त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे की महाराष्ट्राचा cutoff कमी होणार असं मला वाटतं. म्हणजे त्यावरती प्रश्नचिन्ह आहेत बऱ्यांचे, पण कसा का हो कसा कमी होऊ शकतो, अगदी मी तुम्हाला अगदी डाटा अनालिसिस म्हणजे शॉर्टमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. अगदी तर अगदी दरवर्षी आपलं जो रिपोर्ट्स येत असतो, तर प्रत्येक स्टेटचा रिपोर्ट्स येत असतो, तर ते टाइम्स ऑफ इंडियामध्ये येत असतो. आणि याही वर्षी महाराष्ट्राचा टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक रिपोर्ट्स आलेला आहे. तर लास्ट इयरचा, तर अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती मी तुम्हाला अगदी आकडे काढून सांगते, म्हणजे लक्षात येईल की लास्ट इयरची NEET ॲप्लिकेशन्स फॉर्म होते ते जवळजवळ टू लॅक्स दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे तीन, ओके, एवढ्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरले होते लास्ट इयर म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये. आणि ॲक्च्युली ॲक्च्युली विद्यार्थी किती ॲपिअर झाले होते लास्ट इयरला, तर इथे मी अगदी संख्या पण काढलेली आहे ते टाइम्स ऑफ न्यूजपेपरवरून. तर तिथे ॲक्च्युली संख्या लास्ट इयरला दोन लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकोणीस, तर हे विद्यार्थी लास्ट इयरला ॲपिअर झाले होते. ओके, दोन हजार तेवीस सांगितलं. आणि दोन हजार चोवीसमध्ये पण अगदी ॲप्लिकेशन्स फॉर्म किती आले होते, तर अगदी ती संख्या मी तुम्हाला काढते. इथं दोन लाख ब्याऐंशी हजार, ओके, म्हणजेच एटी टू, दोन lakh eighty two thousand nine hundred sixty one student जवळजवळ यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये ॲप्लिकेशन त्या विद्यार्थ्यांनी एवढे आपल्या महाराष्ट्रातून फॉर्म भरले होते. आणि किती मुलांनी पेपर दिले, अगदी ही पूर्ण अगदी हा डाटा आहे. तर विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये जवळजवळ दोन लाख किती पंच्याहत्तर हजार आठशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये पेपर दिलेले आहेत. तर म्हणजे तुम्ही आता इथे डाटा अनालिसिस करू शकता दोन हजार तेवीसमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये तर किती डिफरन्स आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ आपण पाहू शकतो दोन लाख चौऱ्याहत्तर हजार, ओके, सेवन्टी फोर के, दोन लाख सेवन्टी फोर थाउजंड लोक विद्यार्थी ॲपिअर के म्हणजे एक्झाम दिली होती. आणि दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये आपण पाहू शकता तर दोन लाख जवळजवळ शहात्तर हजार विद्यार्थींनी ह्यावर्षी एक्झाम दिलेली आहे. तर म्हणजे तुम्ही हे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये जवळजवळ दोन हजाराचा फरक येतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे दोन हजार विद्यार्थी ह्यावर्षी वाढलेली आहेत, तर टू थाउजंड, ओके, तर दोन हजार विद्यार्थी फरक वाढलेला आहे. म्हणजे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमधल्या विद्यार्थ्यांचा डिफरन्स काढला तर म्हणजे दोन हजारांनी जर संख्या वाढत आहे ह्या वर्षी तर अगदी cutoff पण खूप हाय जाणार नाही, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. अगदी हा डाटा अनालिसिस केल्यानंतर, कारण आपण महाराष्ट्रामधूनच ॲडमिशन घेत असतो गव्हर्नमेंट सीट आणि एटी फाय पर्सेंट कोठ्यातून, म्हणजे त्या आपण एटी फाय पर्सेंट कोट्यातून महाराष्ट्रामधूनच आपण फक्त विचार करायचा की अदर स्टेटमध्ये खूप कट ऑफ आहे आणि खूप विद्यार्थी आहेत, तो अदर स्टेटमधला आपण नाही कन्सिडर करायचा, आपण फक्त महाराष्ट्रापुरताच आपण विचार करूया. म्हणजे जे ज्या विद्यार्थ्यांकडे डोमॅसाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे, जे विद्यार्थी महाराष्ट्रातून एक्झाम दे दिलेले आहेत आणि इथलेच आहेत महाराष्ट्रीयन, आणि ज्या विद्यार्थ्यांचं दहावी बारावी पण महाराष्ट्रात झालेलं आहे, तर त्या तमाम विद्यार्थ्यांना मी एक सांगू इच्छिते की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक टेन्शन घेऊ नका. थोडाफार कट ऑफ वाढलेला आहे, पण एवढा पण वाढलेला नाही की जेणेकरून विद्यार्थी पॅनिक झालेले आहेत आणि टेन्शन घेतलेले आहेत. तुम्ही तुम्ही अगदी डाटा अनालिसिस टाइम्स ऑफ इंडियावरून दरवर्षी आपला रिपोर्ट्स येत असतो. तर दोन हजार तेवीसमध्ये जेवढे विद्यार्थी दोन दोन लाख चौऱ्याहत्तर हजार विद्यार्थी जवळपास एक्झाम दिली होती आणि दोन हजार चोवीसमध्ये जर विचार केला टाइम्स ऑफ इंडियामध्ये महाराष्ट्राचा यावर्षीचा पण रिपोर्ट्स आलेला आहे की दोन लाख शहात्तर हजार, म्हणजे जवळजवळ दोन हजाराचा इथे डिफरन्स जाणवत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर दोन हजारांची संख्या वाढलेली आहे ही खरी गोष्ट आहे, पण कट ऑफ पण एवढा वाढणार नाही की जेणेकरून तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. तर जास्तीत जास्त मार्कां मार्कवाल्यांचा नक्कीच इथे फायदा होणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि लास्ट ॲडमिटेड स्टुडंट अगदी लास्ट इयरला म्हणजे किती विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालं होतं, किती मार्काला, तर five eighty three five eighty three last मार्काला विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट सीट मिळाली होती आणि त्याचा रँक जवळजवळ चाळीस हजार हा रँक होता विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे वीस मार्क वाढण्याची ह्या वर्षी शक्यता आहे असं आपण धरून चाललं तरी पण आपल्याला जवळजवळ आपण एक अप्रॉक्सिमेटली आपण इथं ह्या वर्षी दोन हजार चोवीसचा जर काढला तर जवळजवळ फोर्टी फाय थाउजंड किंवा फोर्टी सेवन थाउजंडपर्यंत हा रँक येऊ शकतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा ह्या रँकमध्ये असेल त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट सीट नक्कीच मिळणार नाही मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ सहाशे प्लसवाल्या विद्यार्थ्यांना इथे गव्हर्नमेंट सीट मिळणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही काहीच पॅनिक होऊ नका विद्यार्थी मित्रांनो. आणि नव्याने जर कॉलेजेस येणारच आहेत असं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंच होतं, पण बघूया प्रत्यक्षात किती येतात. कारण असं महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पण एक मागे लेटर दिलं होतं एन टी एला, एन एम सीला की आमच्या इथे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये तेरा कॉल नवीन कॉलेज येण्याची शक्यता आहे असं सांगितलं होतं. पण त्यातले दहा गव्हर्नमेंट आणि तीन प्रायव्हेट आणि एक डीम्ड अशी संख्या होती. पण त्या गव्हर्नमेंटमध्ये जे दहा गव्हर्नमेंट कॉलेजेस त्यातले बऱ्यापैकी कॉलेजेस आले तरी पण ह्या वर्षी कट ऑफचा रेंज थोडासा आपल्याला कमी पाहायला मिळ मिळेल. आणि नक्कीच नवीन कॉलेजेस आले जवळजवळ तर नवीन नवीन सीट्स पण वाढतील, त्यामुळे जरा कट ऑफवरती पण परिणाम होईल. तर जवळजवळ पंचेचाळीस हजार ते सत्तेचाळीस हजार ह्या रँकवाल्याला सुद्धा विद्यार्थ्यांना यावर्षी गव्हर्नमेंट सीट मिळण्याची शक्यता आहे. तर एवढंच या निमित्तानं मी आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशीच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी जस्ट काही डाऊट असतील किंवा खूप अगदी टेन्शन आलं असेल त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉल करून तुम्ही अगदी तुम्ही क्वेश्चन्स विचारू शकता आणि तुमचं जे क्वेश्चन्स आहे त्याचा आन्सर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही घाबरून जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो, अगदी आपल्या महाराष्ट्राचा खूप हाय कट ऑफ जाणार नाही, ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे. जे विद्यार्थी पंधरा टक्केमधून जर ऑल ओव्हर इंडियामधून जर अदर स्टेटमध्ये घेणार असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच कट ऑफ हाय जाणार आहे. पण जे महाराष्ट्रातले एटी फाय पर्सेंट कोट्यामधून विद्यार्थी घेऊ इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी दोन हजार विद्यार्थ्यांना दोन हजार संख्येचाच फक्त डिफरन्स आहे, त्या गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. एवढंच या निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता. ज्या काही मुलांना असा माझा नवीन व्हिडिओ आवडला असेल तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.